सदस्यांचा शपथविधी.
भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 171(3) घ नुसार महाराष्ट्र विधान परिषदेवर निवडून आलेल्या 5 सदस्यांची नावे जाहीर करणाऱ्या 5 स्वतंत्र अधिसूचना दिनांक 21 मार्च 2025 रोजी राजपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. संविधानाच्या अनुच्छेद 188 अन्वये माननीय सभापती महोदयांनी नवनिर्वाचित सदस्यांना शपथ द्यावी अशी विनंती त्यांना करण्यात येत आहे. श्री चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी.
मी
मी
शांतता ठेवा.
चंद्रकांत विमलताई बटेसिंग रघुवंशी विधान परिषदेचा सदस्य निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
नमस्कार. श्री दादाराव यादवराव केचे.
मी.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय जनता पार्टीचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयालजी उपाध्याय, भारतरत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांना स्मरून मी दादाराव यादवरावजी केचे विधान परिषदेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद.
श्री संजय किसनराव केनेकर.
मी
मी संजय कोकिळाबाई किसनराव केनेकर विधान परिषदेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
श्री संजय सुशीलाबाई विनायकराव खोडके.
मी संजय सुशीलाबाई विनायकराव खोडके विधान परिषदेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद.
श्री संदीप दिवाकर जोशी.
नमस्कार. मी संदीप माधुरी दिवाकरराव जोशी विधान परिषदेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. धन्यवाद.
शपथविधीचा कार्यक्रम संपलेला आहे.
परिचय ना
सदस्यांचा परिचय.
सदस्यांचा परिचय.
परिचय करावा लागतो. एक सचिन भाऊंना आपण सगळे शुभेच्छा देणारच आहोत. सचिन भाऊंच्या जन्मदिनाच्या निमित्ताने सगळे शुभेच्छा देऊच, पण त्याच्या आधी एक औपचारिक कार्यक्रम करून टाकू परिचयाचा. माननीय सभापती महोदय, महाराष्ट्र विधानसभा सदस्यांद्वारा निवडून आलेल्या नवनिर्वाचित सदस्यांचा परिचय करून देताना मला अतिशय आनंद होतो आहे. 1. श्री चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी. 2. श्री दादाराव यादवराव केचे. 3. श्री संजय किसनराव केणेकर. 4. श्री संजय विनायकराव खोडके.
काय बोलायचं बरं? प्रश्नोत्तर आहे.
5. श्री संदीप दिवाकरराव जोशी.
आता प्रश्नोत्तर आहे. तत्पूर्वी सचिन भाऊ अहिर यांचा वाढदिवस आहे, त्यांना आपल्या.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.